मी सभागृहाला आश्वासित करतो की याच्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये उर्वरित कंपनीला आदेश केलेले सतरा पॉईंट बासष्ट कोटी हे या ठिकाणी तात्काळ अदा करण्यात येतात तर जे स्थानिक लोकल कलॅमिटी ज्याला आपण म्हणतो ते जो ट्रिगर असतो तो अतिशय महत्वाचा असतो मंत्री महोदयांच्या उत्तरामध्ये सुद्धा आपण सर्व आकडे बघितले तर लोकलाइज कलामिटी हा जो आकडा आहे त्याच्या अंतर्गत तो जो ट्रिगर आहे जो विमा कंपनी शेतकऱ्यांच्या बाबतीत त्या ट्रिगरच्या अंतर्गत जो निधी देते तो सगळ्यात मोठा असतो म्हणजे गेल्या वर्षी आपण जर बघितलं सरकारकडनं एक रुपये योजना आणली आम्ही त्याचं स्वागत करतो खरंच चांगली योजना होती सदोतीसशे कोटी रुपये हे पस्तीसशे बत्तीस कोटी रुपये हे विमा कंपनीकडनं अध्यक्ष मोदी देण्यात आले त्यातले सत्तावीसशे पंच्याहत्तर कोटी रुपये हे लोकल कलामिटी लोकल

तो कशामुळे झाला आणि दुसरा प्रश्न अध्यक्ष मोदय असा आहे की हा ट्रिगर अतिशय महत्वाचा असल्यामुळे आपण शासनाशी चर्चा करून हा ट्रिगर परत एकदा आपण विमा कंपनीशी बोलून तो इंट्रोड्यूस करणार का ज्याच्या ज्याच्यामुळे शेतकऱ्याला त्या ठिकाणी मदत मिळू शकते आणि शेवटचा प्रश्न असा आहे की गेल्या वर्षी एक कोटी बासष्ट हेक्टर एक पॉइंट बासष्ट कोटी हेक्टर वर दोन कोटी बेचाळीस शेतकरी दोन पॉईंट बेचाळीस कोटी शेतकऱ्यांनी पीक विमा घेतला होता जी परिस्थिती असते जुलै एंडला आपली मुदत संपत आहे पण आता जर आपण बघितलं तर फक्त केवळ दोन लाख सत्याऐंशी हजार लाख टू पॉईंट एट सेवन लाख म्हणजे दोन लाख सत्याऐंशी हजार अर्ज फक्त आता आलेले आहेत म्हणजे गेल्या वेळेस आपण बघितलं दोन कोटी बेचाळीस लाख होते आता फक्त आतापर्यंत आता ठीक आहे वीस दिवस अजून आहेत दोन कोटी सत्त्याऐंशी लाख आहे तर शेतकऱ्यांना कदाचित या विमा पॉलिसी मध्ये कुठेतरी अडचण वाटते शेतकऱ्यांच्या हितासाठी राजकारण बाजूला ठेवून आपण सरकारशी बोलून जे पूर्वीचे चार महोदय अध्यक्ष महोदय या विम्याच्या संदर्भामध्ये अनेक वेळा चर्चा झाली महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरप्रकार या ठिकाणी आढळून आले आणि विमा कंपन्यांना जवळपास साडेसात हजार कोटी रुपयाचा नफा या या एक रुपयाच्या पीक विमा योजनेच्या अंतर्गत झालेला आहे आणि एवढ्या मोठ्या प्रकारचा नफा शेतकऱ्यांना न मिळता कंपन्यांना मिळतो या संदर्भात शेतकऱ्यांच्याही मनामध्ये नाराजी होती त्या संदर्भामध्ये राज्य सरकारने सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये या संदर्भात चर्चा झाली आणि विम्याच्या संदर्भात जुन्या पद्धतीची कम्प, विमा योजना सुरू करावी दोन टक्के खरीपासाठी दीड टक्का रब्बीसाठी आणि पाच टक्के फळवागाळ्यासाठी अशा प्रकारे ते विम्याचं स्वरूप या ठिकाणी जुन्या योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी इंट्रोड्यूस झालं आणि त्यामुळे जो काही फायदा आपल्याला झाला आहे जवळपास साडे सातशे कोटी रुपयाच फक्त या ठिकाणी टेंडर कंप विमा कंपन्याचा आलेला आहे आणि साडेचार पाच हजार कोटी रुपये राज्य सरकारचे या ठिकाणी वाचलेले आहेत अंदाजे तर त्या साडेचार पाच हजार कोटी रुपयाची भांडवली गुंतवणूक शेतीमध्ये करण्यात यावी अशा प्रकारचे निर्देश सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून दर वर्षाला पाच हजार कोटी रुपये असे मिळून पंचवीस हजार कोटी रुपयाची भांडवली गुंतवणूक शेतीमध्ये करता येईल त्यासाठी ही नवीन विमा योजना या ठिकाणी सुरू केली आहे त्यामध्ये जे पूर्वीचे तीन ट्रिगर होते ते ट्रिगर शेवटी शेवटच्या ट्रिगरलाच अफेक्ट करतात शेवटी पीक कापणी प्रयोग हा शेवटी होतो आणि पीक कापणी प्रयोगाच्या माध्यमातून उत्पादन या ठिकाणी कमी झालं तर त्याला विमा या ठिकाणी लागू होतो त्यामुळे अशा प्रकारचे पूर्वीचे या ठिकाणी ट्रिगर कायम करता येणार नाही पुढे जाऊ हो हो मंत्री मैं आले की शेवटचा ट्रिगर अतिशय महत्वाचा असतो त्याच्यावर हे चार ट्रिगर अवलंबून ठिकाणी बघितलं नाही तर त्यांचा जो प्रश्न बघितला तर शेवटचा ट्रिगर जो आहे तो सोडून सुद्धा इतर ट्रिगरला मोठ्या प्रमाणात निधी त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय लागतो दुसरं अध्यक्ष महोदय हे उत्तर थोडस फार वेगळं वाटलं म्हणजे बँकेत चोरी झाली म्हणून चोराला पकडण्याच्या बँकेच बंद करून टाकायचे अध्यक्ष महोदय आता हे जे चार ट्रिगर आहेत त्याच्या अंतर्गत शेतकऱ्याला आतापर्यंत मदत मिळत होती म्हणजे जो काही योजना सरकारने याच सरकारली आणली होती अध्यक्ष हो महोदय मग मंत्री महोदयाने असं सांगावं की ठीक आहे आम्ही साडेसातशे कोटी खरं तर तसं बघितलं तर राज्य सरकारचे आणि केंद्र सरकारचे सहा हजार कोटी रुपये वाचावे म्हणून कदाचित हे निर्णय त्या ठिकाणी घेण्यात यावं नाही तर मग मंत्री महोदयाने असं सांगावं या ट्रिगरच्या अंतर्गत आम्ही ऍक्टिव्ह ठेवतो ठीक आहे आम्ही विमा कंपनीला तिथे पैसे देणार नाही आम्ही ऍक्टिव्ह ठेवतो विमा

हे जे पूर्वीचे तीन ट्रिगर होते ते ट्रिगर हे राज्य सरकारने दिले होते केंद्र सरकारने ही विमा योजना ही केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोघांनी मिळून या ठिकाणी चालवलेली आहे त्यामुळे पूर्वीचे हे राज्य सरकारने ऍडिशनल तीन ट्रिगर या ठिकाणी ठेवले होते परंतु नवीन विमा पीक विमा योजनेमध्ये अशा प्रकारचे तीन ट्रिगर कमी करून त्यामध्ये पंचनाम्याची सिस्टीम ठेवलेली आहे शेवटी पीक कापणी प्रयोग आहे पंचनामे आहे परंतु पीक कापणी प्रयोगामध्ये उत्पन्न या ठिकाणी त्याचं सिद्ध होतं कमी झालंय की जास्त झालंय की काय झालंय आणि त्या दृष्टिकोनातून जर कमी उत्पन्न झालं असेल किंवा नुकसान झालं असेल तर त्याला ज्या शेतकऱ्याला विमा कंपनीकडून भरपाई निश्चितपणे मिळेल अशा प्रकारची ही नवीन पीक विमा योजना आहे त्यामुळे जुने ट्रिगर परत आपल्याला लागू करता येणार नाही आदेश लक्षवेधी ¡Chicos!